मित्रांनो, आता सह्याद्रीमध्ये आलेलो आम्ही इथे. आता नाश्ता करायसाठी थांबलो इथे. तर हे पहा, आमचे भाऊ फोटो काढायला इथे. तर हे पहा, संपूर्ण नजारा कसा आहे. खळ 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 पाणी वाहायले. इकडं आमची गाडी उभी केलेली आहे आणि इकडं डोंगर येतं मस्त लगे. ही पूर्ण सह्याद्री पहा, सह्याद्री ताम्हिणी घाट तुम्हाला दाखवतो मी या ब्लॉगमध्ये. क्लिप आहे त्याच्यात खूप साऱ्या. तर हे पहा कसं वारं सुटलंय, धुई पहा ही, म्हणजे एकदम असा भव्य असा नजारा आहे. आणि समोर रायगड पण आहे. तर चला मग, मी आता कुठं आलेलो आहे? आता आलो आता पठारावर. इथं पहा सगळं पठार आहे. इकडं आमच्या गाड्या इकडे उभ्या केलेल्या आहेत. आणि हे पहा कसं पाणी वाहत आहे इथून वरून, थंडगार हवा सुटलेली आहे. एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे. तर बघू शकता तुम्ही इथे कसं आहे, गजब. तर पहा मित्रांनो वातावरण आणि इथला नजारा.
हॅलो,
हे पहा हो घाट.
म्हणलं खाली पाहायचं नाही, खाली कॉपी करायची नाही,
कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही.
हे असं दाखवावं लागतंय, यायला लागतंय.
आणि येतो म्हणून आले नाही, त्यांची गांड जाळासाठी हा व्हिडिओ काढायचा.
घरी घरी बसायचं नाही, हे असं दाखवावं लागतंय. गजब. पहा पाणी आलेलं आहे खूप सारा इथे. पाणी पहा आणि हे पहा नजारा पाण्याचा. मित्रांनो, आता ताम्हिणी घाटाकडे जात आहो.
काय झाली काय
काय ती झाडी, काय तो डोंगर, हे पहा. तर रस्ता हा खूप असा झाडांनी भरलेला आहे गच्च. हे पहा डोंगर आणि आमची फुलझर.
चक्कर आले डबल लावायला.
हे पहा मित्रांनो, कशा टू व्हीलर फोर व्हीलर सणासण चालल्या. हा नजारा स्वर्गी नाही. संपूर्ण कोकण ट्रेक. तर हे बघा इथे पाईपलाईन गेलेली आहे इथून. कशाची कानू कोकणातली पाईपलाईन, पाईप आहे पाईप कोकणातला. तर मित्रांनो पाणी खूप येत आहे आणि आम्ही आता खूप वरती आलेलो आहे. तर हा नजारा बघा, खूप जोरात पाणी आलेलं आहे इथे. हे पहा आमचा फोन पण भिजत आहे. काहीच विषय नाही, ताम्हिणी घाट लागलेला आहे.